नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी आपल्याला प्राप्त होत आहे. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी विधान परिषदेमध्ये एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे आणि या निर्णयाची लवकरच राज्यभर अंमलबजावणी केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी शाळांच्या वेळा बदलण्याची घोषणा विधिमंडळात केली आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी नऊ वाजल्यानंतरच सुरू करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे पहाटे शाळा असल्यास लहान मुलांची झोप पूर्ण होत नाही आणि यामुळे लहान मुलांच्या शाळांची वेळ बदलण्याची सूचना राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती. दरम्यान राज्यपालांच्या या मताशी मी सहमत आहे, परंतु एकट्याने याबाबत निर्णय न घेता या निर्णयासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याचबरोबर मनोवैज्ञानिक बालरोग तज्ज्ञांच्या समितीचा अहवाल आल्यानंतर याबाबतचा पुढील निर्णय घेतला जाईल, असंही शिक्षणमंत्री दीपक केसरकर हे म्हणाले आहेत. तर आता सध्या दुसरीपर्यंतची प्राथमिक शाळा नऊ वाजता सुरू होणार आहे, परंतु इतर वर्गांबाबत निर्णय घेण्यासाठी समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचे दीपक केसरकर यांनी सांगितले आहे.